ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.
राज्यस्तरीय जी.के. व करंट अफेअर्स क्विझ स्पर्धा, रेंदाळ उर्दू हायस्कूलचा धमाकेदार जलवा, द्वितीय क्रमांक पटकावत चमकदार कामगिरी. टीम तामीरच्या वतीनं राज्यस्तरीय जी.के. आणि करंट अफेअर्सवर आधारित क्विज कॉन्टेस्ट 2025चे भव्य आयोजन श्रीमंत नारायणराव घोरपडे नाट्यगृह, इचलकरंजी येथे करण्यात आलं होतं. स्पर्धेचा थरार, क्षणाक्षणाला वाढवणारी उत्कंठा आणि अचूक ज्ञानाची चुरस यामुळे संपूर्ण क्विज रंगतदार झाली. राज्यातील एकूण 27 हायस्कूलच्या विद्यार्थ्यांनी या स्पर्धेत जोरदार सहभाग नोंदवला.
या क्विझमध्ये MCQ round, media round, buzzer round, rapid fire round आणि व्हिज्युअल रॅपिड फायर राऊंड असे अनेक उच्च काठिण्य पातळीचे फेऱ्यांचा समावेश होता. प्रत्येक राऊंडनंतर स्थिती पालटत राहिली. कधी गुणांमध्ये समसमान संघर्ष, तर कधी एका उत्तरावर संपूर्ण निकाल ठरवण्याचा क्षण. त्यामुळे नाट्यगृहातील वातावरण अधिकच विद्युतमय झालं. या स्पर्धेत उर्दू High School and Junior College, Rendal या संस्थेच्या विद्यार्थिनींनी थक्क करणारी कामगिरी सादर करत द्वितीय क्रमांक पटकावून राज्यस्तरावर आपली धमाकेदार छाप पाडली. या विजेत्या गटात झिया शेख, तस्सीम नदाफ आणि खादिजा मुल्लाणी या विद्यार्थिनींचा समावेश होता. या यशात मार्गदर्शक शिक्षक रिजवान मुजावर, अंजुम पटेल तसेच मुख्याध्यापक नझीर मुजावर यांचे प्रेरणादायी मार्गदर्शन लाभले. संस्थेचे संस्थापक अध्यक्ष सलीमभाई मुल्ला, सचिव इक्बाल मुजावर आणि खजिनदार असलमभाई मुजावर यांनीही विद्यार्थिनींना प्रोत्साहन दिलं. रेंदाळ उर्दू हायस्कूलच्या विद्यार्थिनींच्या घवघवीत यशाबद्दल कौतुक होत आहे. MAHANKARYA NEWSसाठी शहानवाज मोमीन, रेंदाळ.